तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसह मानधनात वाढ करण्याबाबत येत्या तीन जानेवारीपासून आझाद मैदान येथे आंदोलन करणार असल्याचं महाड पंचायत समितीमध्ये निवेदन सादर केलंय. यावेळी महाड तालुक्यातील विविध संघटनांच्या अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. राज्यभरातील अंगणवाडी सेविका चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत, त्यामुळे तालुक्यातील अंगणवाडी बंद आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, पेन्शन, ग्रॅज्युएटी आदी मागण्या यामध्ये करण्यात आल्या. याकरता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनेच्या माध्यमातून आज सकाळी महाड पंचायत समितीमध्ये एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
आमचा आज चार डिसेंबरपासून पूर्ण महाराष्ट्रात संप चालू आहे. आमच्या न- थोडक्याच मागण्या आहेत, पण त्या वेगळ्या. आम्हाला आम्ही मानधनी आहोत, आम्हाला वेतन मिळावं, शासनाने वेतन द्यावं आणि आम्ही जे मोबाईलवर काम करतो तो मोबाईल आम्हाला चांगल्या दर्जाचा असून त्याच्यात मो- जो ॲप आहे तो मराठी भाषेत मिळावा, ह्यासाठी आमची जास्त म्हणजे मागणी आहे. आणि ज्या मिनी सेविका आहेत त्यांना अ, लव- मोठ्या अंगणवाडी त्यांचं रूपांतर व्हावं, यासाठी आम्ही चार डिसेंबरपासून अ, संपावर आहोत. अजूनही महिना होत आला तरी अजूनही शासनाला आमच्या अ, काही का हे नाही आलं नाही. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा आमच्या पूर्ण जोशात सगळ्या ह्याच्यात अ, परत विरोध करण्यासाठी आम्ही आज सगळ्या जमलो आहोत की आम्हाला आमच्या मागण्या लवकर शासनाने जागे होऊन शासनाने लवकर मान्य कराव्या, ही आमची विनंती आहे त्यांना. आणि त्यासाठी इथं आम्ही सगळ्या जमलो आहोत. पूर्ण तालुक महाराष्ट्रात सगळीकडे संप चालू आहे, सगळीकडे मोर्चे चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत. आणि उद्या आम्ही परवा तीन तारखेला, उद्या दोन तारखेला आणि तीन तारखेला पुन्हा आमचं आझाद मैदानावर मोर्चा, मोठा मोर्चा काढण्यात आलाय. शासनाने लवकरात लवकर आमची काळजी घेऊन म्हणजे दखल घेऊन आम्हाला आमचं मानधन द्यावं, जे भरघोस मानधन, हा वेतन द्यावं आणि आम्हाला आमच्या कामं रुजू करून घ्यावी याचीच विनंती आहे शासनाला.